ठळक घडामोडी. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न देण्याची शिफारस केंद्र शासनाकडे करण्याचा ठराव आज MAHARASHTRA विधानसभेत एकमताने मंजूर झाला. राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावळ यांनी हा ठराव मांडला होता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल कथितरित्या अपमानजनक टिप्पणी केल्याप्रकरणी MUMBAI पोलिसांनी स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याच्या विरोधात FIR दाखल केला आहे. तसंच या कार्यक्रमाचं चित्रीकरण ज्या स्टुडिओत झालं त्या स्टुडिओची आणि हा स्टुडिओ असलेल्या हॉटेलची तोडफोड करणाऱ्या 40 शिवसेना कार्यकर्त्यांविरुद्धही पोलिसांनी तक्रार नोंदवून घेतली आहे. शिवसेना कार्यकर्ता राहुल कनालसह 11 जणांना पोलिसांनी तोडफोड प्रकरणी अटक केली आहे. नागपूर हिंसाचार प्रकरणातला प्रमुख आरोपी फहीम खान याचं दुमजली घर पाडण्यात आलं आहे. काही दिवसांपूर्वी नागपूर महानगरपालिकेने खान याच्या घराचा इमारत आराखडा मंजूर नसल्यामुळे त्याचं घर अनधिकृत असल्याच्या कारणामुळे नोटीस बजावली होती. यावेळी संपूर्ण परिसरात पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. IPL cricket स्पर्धेत आज दिल्ली कॅपिटल्स संघाचा सामना लखनौ सुपर जायंट्सबरोबर होणार आहे. विशाखापट्टणम इथल्या डॉक्टर राजशेखर रेड्डी क्रिकेट स्टेडियममध्ये हा सामना आज सायंकाळी 7:30 वाजता सुरू होईल. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 1079 अंकांची वाढ झाली आणि तो 77,984 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 308 अंकांची वाढ नोंदवत 23,658 अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. संध्याकाळी 7 वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं प्रादेशिक बातमीपत्र.